नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण काय पाहणार आहोत तर शब्दांच्या जाती. मग शब्दांच्या जातीमधील आपलं कोणतं सुरू आहे, कोणता घटक सुरू आहे? शब्दयोगी अव्यय झालं. आता आपल्या शब्दयोगी अव्ययाच्या नंतर कोणतं सुरू आहे? उभयान्वयी अव्यय. सातवं असेल हे आता उभयान्वयी अव्यय. मग उभयान्वयी अव्यय म्हणजे काय, याच्या अगोदर शब्दयोगी अव्यय म्हणजे काय हे समजणं तितकंच गरजेचं आहे. नाहीतर उभयान्वयी अव्यय आणि शब्दयोगी अव्यय याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाहीये. तर शब्दयोगी हे काय असतात तर शब्दाला जोडून येणारे असतात, म्हणजे शब्दाला जोडून आलेले असतात ते शब्दाच्या समोर. झाडावर, मग हे झाडावर, हे वर हे काय आहे मग शब्दयोगी अव्यय आहे. आणि याच्या डीप मध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं मागचं लेक्चर जे आहे ते तुम्ही नक्कीच पहा. मग उभयान्वयी अव्ययाची व्याख्या काय केली जाईल, जेव्हा दोन शब्द किंवा वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात तर उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग उदाहरणार्थ आता हे व हे काय आहे, ह्या दोन शब्दांना काय करत आहे, जोडत आहे, म्हणून यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग उभयान्वयी अव्ययाचे उपप्रकार पडतात पहा. उभयान्वयी अव्ययाचे किती प्रकार उपप्रकार पडतात तर 4 उपप्रकार पडतात. त्यातील आपण पहिला पाहूया. उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन वाक्य किंवा दोन शब्द जोडणार अविकारी शब्द म्हणजेच उभयान्वयी अव्यय होय. मग चला तर समुच्चय बोधक पहिला उपप्रकार काय कोणता आहे, मग याचा 4 उपप्रकार पडतात. किती? 4. समुच्चय बोधक, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. मग याच्यामध्ये कोणती कोणती येतात बघा उभयान्वयी अव्यय. आणि याचं उदाहरण पण घेऊया आपण, आणि, अन, व, नी, शिवाय. परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय कोणती आहेत? मग समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय कोणती आहेत? आणि, अन, व, नी, शिवाय हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहेत. मग उदाहरणामध्ये घेऊया आपण, वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली. मग मला सांगा याच्यामध्ये समुच्चय बोधक उभयान्वयी अगोदर ओळखायचं. उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन वाक्य किंवा दोन शब्द यांना जोडणार. मग एक वाक्य आणि दुसरं वाक्य असणार आहे. वारा सुटला हे एक वाक्य आहे आणि पावसाला सुरुवात झाली. मग हे वाक्य असं असतं, वारा सुटला पावसाला सुरुवात झाली. त्याचं म्हणजे आपल्याला काही योग्य प्रकारचं वाक्य वाटलं असतं का बोलण्यामध्ये किंवा उच्चारण्यामध्ये? त्यामुळे याच्यामध्ये समुच्चय बोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर केला आहे. म्हणजेच आणि, आणि हे काय आहे मग समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली. मग हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे, परंतु परीक्षेमध्ये असा जर प्रश्न आलेला असेल की या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा, उभयान्वयी अव्यय ओळखा म्हटलं तरी वारा सुटला आणि पावसाला सुरुवात झाली, हे आणि हे काय आहे? उभयान्वयी अव्ययच आहे, परंतु त्याचा तो कोणत्या प्रकारात येतो? समुच्चय बोधक. समुच्चय म्हणजे दोन वाक्यांचा त्याने समुच्चय केला आहे, जोडले आहेत. आता उदाहरण दुसरं घेऊया. पहा, मी गुरुजींच्या पाया पडलो, पाया पडलो शिवाय गुरुदक्षिणा दिली, गुरुदक्षिणा दिली. मग सांगा पाहू या वाक्यामधील समुच्चय बोधक अगोदर ओळखा उभयान्वयी अव्यय कोणता आहे, परंतु ते कोणत्या प्रकारात येणार आहे? समुच्चय बोधक या प्रकारात येणार आहे. मग मी गुरुजींच्या पाया पडलो हे काय आहे? एक वाक्य आहे. गुरुदक्षिणा दिली हे काय आहे? दुसरं वाक्य आहे. आणि शिवाय हे काय आहे मग? समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. मग समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय समजलं का? आता आपण त्याचा उभयान्वयी अव्ययाचा दुसरा उपप्रकार पाहूयात. दुसरा उपप्रकार कोणता आहे? विकल्प बोधक. विकल्प बोधक, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे विकल्प म्हणजे काय? अथवा, वा, की किंवा अगर हे जर शब्द आलेले असतील तर ते कशात येतात? विकल्प बोधक मध्ये. अथवा, वा, की किंवा अगर हे जर शब्द असतील तर कशात येतात? हे विकल्प बोधक मध्ये येतात. मग हे आपण उदाहरणामध्ये देखील घेऊया. उदाहरण पहिला आहे पहा, तुला चहा हवा की कॉफी. आता मी ह्या विकल्प बोधकचं तुम्हाला शॉर्ट ट्रिक मध्ये याला कसं लक्षात ठेवायचं ते सांगणार आहे. कसं? विकल्प, विकल्प म्हणजे काय, तर तुम्हाला हे हवंय की ते हवंय याच्यासाठी जी उभयान्वयी अव्यय वापरली जातात ते विकल्प बोधक मध्ये येतात. म्हणजेच तुला चहा हवा की कॉफी, म्हणजे दोन्हीपैकी एक काहीतरी निवडायचं असेल त्यावेळेस कोणतं उभयान्वयी अव्यय येतं? विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय येतं. आता आपण पाहणार आहोत उदाहरण दुसरं, देह जाओ अथवा राहो. देह जाओ अथवा राहो. मग आता याच्यातील सांगा बरं विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय कोणता आहे? तर अथवा हे काय आहे मग? विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय आहे. मग विकल्प बोधक म्हणजे काय हे लक्षात आलं का तुमच्या? समुच्चय म्हणजे दोन वाक्यांना जोडणारं, दोन वाक्यांचा समुच्चय करून आणणारं, आणि अन व नि शिवाय हे समुच्चय बोधक आहेत. विकल्प बोधक अथवा वा की किंवा अगर हे विकल्प बोधक आहेत. आता आपण तिसरा उपप्रकार पाहणार आहोत. उभयान्वयी अव्ययाचाच तिसरा उपप्रकार कोणता आहे मग? न्यूनत्व बोधक. न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय. मग मला सांगा बरं आता न्यूनत्व, आता हे विकल्पावरून मी तुम्हाला लक्षात ठेवायला ट्रिक सांगितली की विकल्प म्हणजे काय, तुमच्या समोर दोन वस्तू आलेल्या असतील की हे किंवा ते, त्याच्यामध्ये कोणतं उभयान्वय आलेलं असतं? विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय आलेलं असतं. तसंच न्यूनत्व बोधक, न्यूनत्व बोधक म्हणजेच काय, पहिल्या वाक्यात काहीतरी कमीपणा किंवा उणीव दर्शविणारे दुसरे वाक्य या उभयान्वयी अव्ययाने जोडले जाते. मग पण, परंतु, बाकी, किंतु, परी हे काय आहेत तर मग न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आहेत. मग आपण याचं देखील उदाहरण घेऊया, म्हणजे तुमचं उदाहरणात कसं हे उभयान्वयी अव्यय येतं हे लक्षात येणार आहे. मरावे परी, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. दुसरं वाक्य आहे पहा, बाबांना थोडा ताप होता, बाकी सर्व ठीक. मग मला सांगा आता न्यूनत्व म्हणजे काय आहे? तर पहिल्या वाक्यात काहीतरी कमीपणा किंवा उणीव दर्शविणारे दुसरे वाक्य या उभयान्वयी अव्ययाने जोडले जाते. मरावे परी, कसे मरावे? कीर्तिरूपी उरावे. म्हणून परी हे काय आहे तर न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आहे. हे लिहून काढा सगळं. समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय, विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय, न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय. बाबांना थोडा ताप होता, होता हे वाक्य झालं. बाकी बाकी काय आहे? सर्व ठीक आहे. म्हणजे पहिल्या वाक्यातील काहीतरी कमीपणा किंवा उणीव हे दुसरं वाक्य काय करतं? उणीव दर्शविणारे दुसरे वाक्य या उभयान्वयी अव्ययाने जोडलं जातं. म्हणून हे काय आहे तर न्यूनत्व बोधक उभयान्वयी अव्यय आहेत. आता आपला शेवटचा याचा उपप्रकार आहे पहा, चौथा कोणता उपप्रकार आहे? परिणामबोधक. परिणामबोधक, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. मग मला आता सांगा परिणामबोधक म्हणजे काय? म्हणून, सबब, यास्तव या उभयान्वयी अव्यय पहिल्या वाक्यातील कृतीचा परिणाम पुढील वाक्यात दर्शवितात. म्हणजे पहिल्या वाक्याचा परिणाम कुठे दर्शवतात ते? दुसऱ्या पुढील वाक्यामध्ये दर्शवतात. मग कोणते शब्द आहेत ते उभयान्वयी अव्ययाचे? म्हणून, सबब, यास्तव हे काय आहेत तर मग परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. मग आपण याचं देखील उदाहरण घेऊया. मग उदाहरण एक आहे, ती आजारी होती म्हणून ती शाळेत आली नाही. आली नाही. ती आजारी होती म्हणून ती शाळेत आली नाही. मग आता परिणाम दाखवत आहे. मग काय? ती आजारी होती म्हणून काय झालं? ती शाळेत आली नाही. मग म्हणून हे काय झालं? परिणामबोधक. परिणामबोधक म्हणजेच काय? या उभयान्वयी अव्ययाने पहिल्या वाक्यातील कृतीचा परिणाम, पहिल्या वाक्यातील कृतीचा परिणाम दुसऱ्या वाक्यात दाखवताना जे उभयान्वयी अव्यय वापरलं जातं त्याला परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणतात. पुढील उदाहरण घेऊया दुसरं. वाटेत गाडी बंद पडली, सबब यायला उशीर झाला. उशीर झाला. मग मला सांगा आता पहिलं वाक्य काय आहे? वाटेत गाडी बंद पडली. दुसरं वाक्य काय आहे? यायला उशीर झाला. मग सबब पहिल्या वाक्यातील काहीतरी कृती, पहिल्या वाक्यातील काय आहे? कृती ही काय केलेली आहे? कृतीचा परिणाम हे काय केलेला आहे? सबब या उभयान्वयी अव्ययाने जोडून हे वाक्य पूर्ण केलेलं आहे. म्हणजे सबब हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? परिणामबोधक. हे सर्व लिहून काढा. शॉर्ट ट्रिकनी शिकण्यापेक्षा अगोदर बेसिक पक्का करून घ्या आणि नंतर शॉर्ट ट्रिक वापरायला शिका. परिणाम म्हणजे पहिल्या गोष्टीमुळे दुसऱ्या गोष्टीवर काय परिणाम झाला आहे, पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्यावर, ते जोडणारं उभयान्वयी अव्यय म्हणजे परिणाम बोधक. न्यूनत्व बोधक म्हणजे पण, परंतु, बाकी, किंतु, परी म्हणजे पहिल्या वाक्यातील कमीपणा किंवा उणीव दर्शविणारे दुसरे वाक्य या उभयान्वयी अव्ययाने जोडले जाते. विकल्प बोधक म्हणजेच काय तर अथवा, वा, की किंवा अगर. विकल्प म्हणजे ज्यावेळेस तुमच्या समोर दोन गोष्टी आलेल्या असतात त्यात ते वाक्य किंवा त्याच्यातील शब्द जोडण्यासाठी विकल्प बोधक, चहा हवा की कॉफी, जेवण की नाश्ता, तर हे काय आहे मग विकल्प. विकल्प बोधक उभयान्वयी अव्यय वापरलं जातं. आणि समुच्चय बोधक म्हणजेच काय? समुच्चय बोधक मध्ये आणि, अन, व, नि, शिवाय हे शब्द उभयान्वयी अव्यय म्हणून वापरली जातात. तर उभयान्वयी अव्ययाचे चारही उपप्रकार तुमच्या लक्षात आले असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.